अरे यार, हे तर संपलं, पण मला अजून पाहिजे होतं. काय करू आता, माझ्याकडे पैसे पण नाही आहेत. हां, एक काम करते, पप्पांच्या खिशातून घेते पैसे.
हे काय, तू खिशातून पैसे घेतेस पप्पांच्या?
अगं, मला खाऊ आणण्यासाठी पाहिजे होते पैसे, घेतले तर काय होतंय?
हे बघ, तुला जर पैसे पाहिजे असतील तर घरातली सर्व कामं करायला लागतील, तेव्हाच तुला पैशाचं महत्व समजेल, तरच तुला पैसे भेटतील. चल, घरातली कामं कर. हे घे, मार झाडू.
हा, हा, भरपूर झाली कामं, आता तरी पैसे दे.
हे घे तुला पैसे. यापुढे तू कष्ट करशील ना तेव्हाच तुला पैसे मिळतील, समजलं?
हे पैसे मी खर्च नाही करणार, मी हे सेव्हिंग करून ठेवेन.
बघितलंस, आपण जेव्हा कष्टाने पैसे मिळवतो ना तेव्हा त्याची आपल्याला किंमत कळते.
हो मम्मी.